सोनाली, वय अठ्ठावीस, पुण्यातील एका मोठ्या I T कंपनीत काम करत होती. ती हुशार, सुंदर आणि अत्यंत सामाजिक होती. तिचा विवाह झालेला नव्हता, पण तिच्या जवळच्या मित्रांनी तिला नेहमी सांगितले की, सोनाली, आयुष्य खूप लहान आहे, प्रेम करताना डोळे मिटून पाऊल टाका. आणि ती नेहमीच हसत म्हणायची, हो, पण काळजी घ्यावी लागते, चुकल्यास परिणाम भयानक असतात. सोनालीच्या आयुष्यात एक प्रकल्प आला, ज्यामध्ये ती एका वरिष्ठ सहकाऱ्याशी, समीर, जवळून काम करत होती. समीर वयाने थोडा मोठा होता, सुमारे पस्तीस, पण त्याची व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वासाने तो प्रत्येकाच्या लक्षात येणारा होता. सुरुवातीला सोनालीला समीर फक्त एक सहकारी वाटत होता, पण हळूहळू कामाच्या दृष्टीने चर्चा करताना त्यांचे संभाषण अधिक वैयक्तिक होत गेले. समीरला समोरून पाहिल्यावर सोनालीला विचित्र आकर्षण जाणवले. त्याचे शब्द, त्याची हसरी मुद्रा आणि त्याची कायमची काळजी व्यक्त करण्याची शैली. दोन तीन महिन्यांत ऑफिसमध्ये काम करताना ते बराच वेळ एकत्र राहू लागले. एका दिवशी प्रोजेक्टच्या ताणामुळे सोनालीला रडू येण्याची वेळ आली. समीरने तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला शांत केले आणि अचानकच दोघांमध्ये नात्याची लकीर बदलली. समीर आणि सोनालीने हळूहळू ऑफिसच्या चौकटीतून बाहेर जाण्याचे प्रयत्न केले. सुरुवातीला छुपछपाट, मग फोनवर गप्पा आणि अखेरच्या दिवशी दोघे एका रेस्टॉरंटमध्ये भेटले. तिथून सुरू झाली त्यांच्या विवाहबाह्य नात्याची सुरुवात. दोघांमध्ये आकर्षण इतके प्रबल झाले की रोज भेटी, संदेश आणि फोन कॉल हे त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग झाले. सोनालीला हे जाणवले की तिचे आयुष्य पूर्णपणे बदलले आहे. ती आधी स्वतःला सांगत होती की हे फक्त रोमांच आहे, काहीच गंभीर नाही, पण हळूहळू समीरची अपेक्षा आणि त्याची मागणी वाढत गेली. समीरला सोनालीवर पूर्ण विश्वास होता आणि तो तिला जास्त वेळ स्वतःसोबत घालवण्यासाठी दबाव देऊ लागला. एका महिन्यानंतर सोनालीच्या जवळच्या मित्राला त्यांच्या नात्याची कल्पना आली. मित्राने सतर्क केले, सोनाली, तुला माहीत आहे का विवाहबाह्य संबंध किती परिणाम करतात? हे तुला फसवू शकतात. पण सोनालीला स्वतःवर विश्वास होता की ती निर्णय घेऊ शकते. परिणाम हळूहळू येऊ लागले. ऑफिसमध्ये गप्पा आणि कामावर लक्ष कमी होऊ लागले. तिचे कौटुंबिक नाते सुद्धा हलक्या हाताने तुटण्याची प्रक्रिया सुरू झाली. एक दिवस समीरने तिला सांगितले, तू फक्त माझ्यासाठी आहेस, इतर काही महत्त्वाचे नाही. सोनालीला जाणवले की ती फसवली जात आहे, पण प्रेम आणि आकर्षणाचे जाळे इतके घट्ट होते की ती बाहेर पडू शकत नव्हती. ही कथा येथे थांबत नाही. काही महिन्यांत समीर अचानक अचानक गायब झाला. फोन बंद, ईमेलला उत्तर नाही, ऑफिसमध्येही त्याचा कोणताही निशाण नव्हता. सोनाली पूर्णपणे हताश झाली. तिला समजले की संपूर्ण नाते केवळ आकर्षण आणि मोहाचे होते, खरी जडणघडण नव्हती. तिच्या मनात अपराधाची भावना, दुःख आणि भीती सगळ्या एकत्र मिसळल्या. ही घटना सोनालीसाठी जीवनात एक मोठे धडा ठरली. तिने ठरवले की आता ती स्वतःसाठी जीवन पुन्हा उभारेल. विवाहबाह्य संबंधाचे आकर्षण किती मोहक असले तरी त्याचे परिणाम किती भयानक असू शकतात हे तिने स्वतः अनुभवले.
आज सोनाली स्वतंत्र, आत्मनिर्भर आणि आपल्या निर्णयांवर शहाणपणाने विचार करणारी महिला आहे. समीरच्या आठवणी अजूनही तिला छळतात, पण ती शिकली की स्वतःच्या आयुष्याचा निर्णय स्वतः घेणे किती महत्त्वाचे आहे. समीर अचानक गायब झाल्यानंतर सोनालीला फक्त भीती आणि रिकामेपणा जाणवू लागला. ऑफिसमध्ये तिला कामावर लक्ष केंद्रित करणे कठीण झाले. काही सहकारी तिच्या बदललेल्या वागणुकीवर लक्ष ठेवू लागले. तिला जाणवले की प्रत्येक गोष्ट, प्रत्येक हसणे, प्रत्येक टप्पा आता तिच्यासाठी भूतकाळाची आठवण बनली आहे. तिच्या घरातही परिस्थिती बदलली होती. आईवडील, जे तिच्या करिअरवर आणि सामाजिक जीवनावर नेहमी अभिमान बाळगायचे, आता तिला विचित्र नजरांनी पाहू लागले. "सोनाली, तुला काही वेळ स्वतःवर लक्ष द्यायला हवे," आई म्हणाली, पण तिचा स्वर थोडा कठीण झाला होता. सोनालीला जाणवले की समाजाचा दबाव आणि कौटुंबिक अपेक्षा आता तिच्यावर एकदाच प्रहार करत आहेत. सोनालीने सुरुवात केली स्वतःला समजून घेण्याची. रोज लांब फिरणे, ध्यान करणे आणि दिवसाचे छोटे छोटे निर्णय स्वतःसाठी घेणे हे तिचे मुख्य लक्ष्य झाले. पण समीरची आठवण सतत तिच्या मनात येत राहिली. त्याच्या शब्दांचे, हसण्याचे आणि स्पर्शाचे छायाचित्र तिच्या मनात इतके खोलवर गेले होते की ती काही क्षण शांत होऊ शकत नव्हती. एक दिवस ऑफिसमध्ये तिला समीरच्या अचानक परत येण्याची माहिती मिळाली. समीरने तिला पाहिले आणि म्हटले, "सोनाली, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पुन्हा सुरुवात करूया." सोनालीच्या मनात मिश्र भावना होऊ लागल्या. एकीकडे तो अद्याप आकर्षक आणि मोहक होता, पण दुसरीकडे ती आधीच अनुभवलेले दुःख आणि फसवणूक विसरू शकत नव्हती. तिने ठरवले की पुन्हा या नात्यात स्वतःला गुंतवून घेणे चुकीचे ठरेल. तिने समीरला थांबवले, त्याला स्पष्ट सांगितले की हे नाते आता पुन्हा सुरू होऊ शकत नाही. समीरच्या डोळ्यात आश्चर्य आणि थोडासा क्रोध दिसला, पण तो शांत राहिला. या अनुभवातून सोनालीला एक महत्त्वाचा धडा मिळाला. प्रेम म्हणजे फक्त आकर्षण नाही, त्यात विश्वास, समर्पण आणि जबाबदारी असावी लागते. विवाहबाह्य नात्यात हे सगळे घटक नसतात, त्यामुळे परिणाम भयानक आणि अनपेक्षित होतात. सोनालीने नंतर स्वतःसाठी निर्णय घेतला. तिने आपल्या जीवनात करिअर, मैत्रीण आणि स्वतःची मानसिक स्वास्थ्य सर्वात पहिले ठेवायचे ठरवले. तिने समाजातल्या अपेक्षा, दबाव आणि मोहक आकर्षण यापासून स्वतःला दूर केले. काही महिन्यांनंतर तिने स्वतःच्या आत्मविश्वासावर आधारित नवे आयुष्य सुरू केले. तिच्या कामावर लक्ष केंद्रित केले, नवीन छंद सुरू केले आणि स्वतःच्या निर्णयांवर गर्व करण्यास शिकलो. आज सोनालीच्या आयुष्यात शांतता आहे. समीरच्या आठवणी अजूनही आहेत, पण त्या तिला आता त्रास देत नाहीत. ती शिकली की विवाहबाह्य नात्याचे मोहकतेमागे छुपे परिणाम किती भयानक असू शकतात आणि स्वतःची स्वातंत्र्य आणि निर्णयक्षमता किती मूल्यवान आहे. समीरशी नातं तुटल्यावर सोनालीला फक्त वैयक्तिक दुःख नाही, तर समाजाचा दबाव आणि कुटुंबाची अपेक्षा देखील जाणवू लागली. ऑफिसमध्ये सहकारी हलक्या आवाजात गप्पा मारत होते. सोनाली आणि समीर असा टोकाचा उल्लेख करून हसू फुटत असे. काही मित्र जणू तिच्या निर्णयावर न्याय करायचे प्रयत्न करत होते, तर काही अजूनही तिच्या बाजूने होते, पण फसलेले प्रेम आणि विवाहबाह्य संबंध याची छाया सर्वत्र होती.
सोनालीच्या आई वडिलासमोर हे प्रकरण उघडे पडले. आई थोडी रागवली, थोडी दुःखी झाली. "सोनाली, तुला हे अनुभवण्याची गरज नव्हती," आई म्हणाली, पण तिच्या डोळ्यात चिंता होती. वडील बोलले, "तू हुशार आहेस, पण असे फसवणूक करणारे नाते आपल्या भविष्याला धोक्यात घालू शकते. आता सावधान राहावे लागेल." सोनालीला हे समजले की घराच्या मर्यादेत ती किती सुरक्षित आहे आणि समाजाची नजर किती कडक आहे. सोनालीने ठरवले की आता फक्त स्वतःसाठी जीवन उभारायचे आहे. तिने ऑफिसमध्ये फक्त कामावर लक्ष ठेवले, नवीन प्रकल्प हाताळले आणि हळूहळू सहकारी तिच्या बदललेल्या वागणुकीची सवय घेत गेले. ती बाहेर जाणाऱ्या प्रत्येक मित्रासोबत संवाद ठेवणे आणि स्वतःची मर्यादा सांगणे शिकली. सोनालीने समाजाशी संवाद साधण्याची नवी पद्धत शिकली. एका मित्रमंडळात तिने आपल्या अनुभवाची कथा सांगितली, कशी मोह, आकर्षण आणि विवाहबाह्य नातं व्यक्तीचे आयुष्य बदलू शकते. मित्रांनी तिला समजून घेतले, काही जण आश्चर्यचकित झाले, पण बऱ्याच जणांनी तिच्या शहाणपणाचे कौतुक केले. ही कथा सोनालीसाठी फक्त वैयक्तिक धडा नव्हता, तर समाजातल्या अपेक्षा आणि नात्यांच्या परिणामांचे जाणीव करून देणारी होती. तिने समजले की प्रेम फक्त भावना नाही, तर त्यात जबाबदारी, पारदर्शकता आणि नैतिक मूल्ये असणे गरजेचे आहे. सोनालीने नंतर स्वतःच्या जीवनात एक नवी सुरुवात केली. तिने स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवला, स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याला प्राधान्य दिले आणि फसवणूक करणाऱ्या नात्यापासून दूर राहणे शिकले. काही वर्षांनी तिला समाजात, कामाच्या क्षेत्रात आणि आपल्या मित्रमंडळात आदर मिळाला. ती आत्मविश्वासी, स्वतंत्र आणि अनुभवांनी सशक्त महिला बनली. सोनालीच्या कथेतून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे विवाहबाह्य नातं आकर्षक असले तरी त्याचे परिणाम दीर्घकालीन आणि अनपेक्षित असतात. स्वतःचा निर्णय आणि स्वतःची स्वातंत्र्य हीच खरी सुरक्षा आहे. ठीक आहे, मग मी सोनालीच्या कथेला तिसऱ्या भागात आणखी सविस्तरपणे सांगतो, जिथे तिच्या समाजाशी सामना, कुटुंबाची प्रतिक्रिया आणि तिच्या आयुष्यातल्या नात्याचे सामाजिक परिणाम स्पष्ट होतील. समीरशी नातं तुटल्यावर सोनालीला फक्त वैयक्तिक दुःख नाही, तर समाजाचा दबाव आणि कुटुंबाची अपेक्षा देखील जाणवू लागली. ऑफिसमध्ये सहकारी हलक्या आवाजात गप्पा मारत होते. सोनाली आणि समीर असा टोकाचा उल्लेख करून हसू फुटत असे. काही मित्र जणू तिच्या निर्णयावर न्याय करायचे प्रयत्न करत होते, तर काही अजूनही तिच्या बाजूने होते, पण फसलेले प्रेम आणि विवाहबाह्य संबंध याची छाया सर्वत्र होती. सोनालीच्या आई वडिलासमोर हे प्रकरण उघडे पडले. आई थोडी रागवली, थोडी दुःखी झाली. "सोनाली, तुला हे अनुभवण्याची गरज नव्हती," आई म्हणाली, पण तिच्या डोळ्यात चिंता होती. वडील बोलले, "तू हुशार आहेस, पण असे फसवणूक करणारे नाते आपल्या भविष्याला धोक्यात घालू शकते. आता सावधान राहावे लागेल." सोनालीला हे समजले की घराच्या मर्यादेत ती किती सुरक्षित आहे आणि समाजाची नजर किती कडक आहे. सोनालीने ठरवले की आता फक्त स्वतःसाठी जीवन उभारायचे आहे. तिने ऑफिसमध्ये फक्त कामावर लक्ष ठेवले, नवीन प्रकल्प हाताळले आणि हळूहळू सहकारी तिच्या बदललेल्या वागणुकीची सवय घेत गेले. ती बाहेर जाणाऱ्या प्रत्येक मित्रासोबत संवाद ठेवणे आणि स्वतःची मर्यादा सांगणे शिकली. सोनालीने समाजाशी संवाद साधण्याची नवी पद्धत शिकली. एका मित्रमंडळात तिने आपल्या अनुभवाची कथा सांगितली, कशी मोह, आकर्षण आणि विवाहबाह्य नातं व्यक्तीचे आयुष्य बदलू शकते. मित्रांनी तिला समजून घेतले, काही जण आश्चर्यचकित झाले, पण बऱ्याच जणांनी तिच्या शहाणपणाचे कौतुक केले.
ही कथा सोनालीसाठी फक्त वैयक्तिक धडा नव्हता, तर समाजातल्या अपेक्षा आणि नात्यांच्या परिणामांचे जाणीव करून देणारी होती. तिने समजले की प्रेम फक्त भावना नाही, तर त्यात जबाबदारी, पारदर्शकता आणि नैतिक मूल्ये असणे गरजेचे आहे. सोनालीने नंतर स्वतःच्या जीवनात एक नवी सुरुवात केली. तिने स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवला, स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याला प्राधान्य दिले आणि फसवणूक करणाऱ्या नात्यापासून दूर राहणे शिकले. काही वर्षांनी तिला समाजात, कामाच्या क्षेत्रात आणि आपल्या मित्रमंडळात आदर मिळाला. ती आत्मविश्वासी, स्वतंत्र आणि अनुभवांनी सशक्त महिला बनली. सोनालीच्या कथेतून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे विवाहबाह्य नातं आकर्षक असले तरी त्याचे परिणाम दीर्घकालीन आणि अनपेक्षित असतात. स्वतःचा निर्णय आणि स्वतःची स्वातंत्र्य हीच खरी सुरक्षा आहे. समीरच्या प्रकरणानंतर सोनालीचे आयुष्य हळूहळू बदलत गेले. आधी जिथे दुःख, फसवणूक आणि भीती होती, तिथे आता ती स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. तिने ठरवले की आता तिचे जीवन फक्त स्वतःसाठी असेल, कोणाच्या मोहात किंवा दबावाखाली ती राहणार नाही. सोनालीने आपले दिवस ठरवायला सुरुवात केली. सकाळी लांब फिरणे, योग आणि ध्यान, नवे हौस, चित्रकला, लेखन आणि स्वतःच्या भावनांना व्यक्त करण्याचे मार्ग यांचा समावेश केला. या प्रक्रियेत तिला हळूहळू स्वतःचा आत्मविश्वास मिळू लागला. आधी जी भीती होती ती आता स्वतःसाठी एक सवय बनली होती. ती आपले निर्णय स्वच्छ मनाने घेऊ लागली. सामाजिक स्तरावरही सोनालीने ठोस पावले उचलली. ऑफिसमध्ये ती अधिक दृढ आणि आत्मविश्वासी झाली. लोक तिच्या बदललेल्या व्यक्तिमत्वाचे कौतुक करू लागले. आधी जिथे तिच्या व्यक्तिगत नात्यावर गप्पा चालत होत्या, तिथे आता लोक तिला आदराने पाहू लागले. तिच्या मैत्रिणी आणि मित्रांनी तिच्या अनुभवाकडे प्रेरणादायी दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात केली. अनेकांनी तिच्याकडून शिकले की कधी कोणाच्या मोहात स्वतःला फसवू नये आणि स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवणे किती महत्त्वाचे आहे. कौटुंबिक नात्यातही बदल झाला. आईवडील आता तिला अधिक काळजीपूर्वक आणि प्रेमाने पाहू लागले. आधी जिथे चिंता होती, तिथे आता अभिमान आणि गर्वाचे भाव दिसू लागले. सोनालीने ठरवले की घरातल्या प्रत्येक सदस्यासोबत स्पष्ट संवाद साधावा, कारण संवादाशिवाय विश्वास टिकत नाही. सोनालीच्या आयुष्यातील आणखी एक महत्त्वाचा टप्पा होता. तिने स्वतःसाठी नवे उद्दिष्ट निश्चित केले. तिने ठरवले की ती आता सामाजिक कार्यात सक्रिय राहणार आहे, पण फक्त स्वतःच्या मर्यादेत. ती अन्य महिलांना आणि तरुणींना सांगते की प्रेम आकर्षक असले तरी त्याचा परिणाम विचारपूर्वक समजून घेणे आवश्यक आहे. तिचा अनुभव त्यांच्यासाठी मार्गदर्शन ठरतो. काही वर्षांनी सोनाली एक पूर्णपणे स्वतंत्र, आत्मविश्वासी आणि समाजात आदरणीय महिला बनली. समीरची आठवण अजूनही कधीकधी येते, पण ती आता तिला त्रास देत नाही. ती शिकली की स्वतःवर विश्वास ठेवणे, स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेणे आणि नात्यांचे नैतिक मूल्य जाणून घेणे हेच खरी शक्ती आहे. विवाहबाह्य नात्यांमध्ये मोहक आकर्षण असते, पण त्याचा परिणाम दीर्घकालीन आणि अप्रत्याशित असतो. स्वतःची स्वातंत्र्य, निर्णयक्षमता आणि मानसिक स्वास्थ्य हेच खरे जीवनाचे खजिने आहेत.